असं हे आहे सर्व मॅटर नाही, म्हणून पप्पा हा रिपोर्ट द्यायला नाही म्हणून राहिले समजा. हो ना माय. अरे राजू, सूर्यकांती वय का ती?
हो आत्या, आता तू नको म्हणू काही, नाही तर मग बाबा तुम्हाला घराबाहेरच काढून देतील. बाबाला तर माहिती, तुला तर माहित आहे बाबाचं कसं आहे. नाही नाही, वाड्यातलं काम आहे, घरातलं काम आहे, म्हणून दे म्हणून देत राहिले. बाबाला पुरा सुगावा लागेला.
नाही नाही नाही, आता कोणीच काही म्हणू नका. माझ्या डोक्यात मस्त खिचडी पकली. आता आपण काय करू, रिपोर्ट तर देऊ नाही, बाबाच्या मनानं ऐकू, पण त्या बाईले स्वतःच्या तोंडून तिने कबूल केलं पाहिजे असा प्लॅन आखू.
म्हणजे?
म्हणजे ते आता बरोबर आपल्या साड्या आणून बरोबर ठेवून देईन दुकानात आणि कानाला हात पिरगडीन, असाच प्लॅन आहे. आता फक्त तुम्हा लोकांचे साथ पाहिजे. म्हणजे काय करतो माय तू?
योगिता, काय चाललं तुझ्या डोक्यात?
हे पा, तुम्ही असं त्यांच्या कानावर पोचवा. आता माय बाई. हा, आणि तुळसा मावशीलाही आपल्यात घ्या, त्यांना होले हो लावायला लावा, म्हणजे ती आम्हा दोघींनाही घाबरेल आणि आपलं काम होऊन जाईल. आता माय <laughs> बर बर, तुळसा बाईला सांगतो मग मी त्या वहिनीले बरोबर समजाव. आणि तू कोण जासूस? बर बर, काय म्हणतात त्याले?
मी म्हणतो आत्या, बरोबर म्हणतो मी, तू टेन्शन नको घेऊ.
अ my बाई, का वय काय चालू आहे तुमचं होती? हा देवकी बाई, तुम्ही बी याला काय मदत आता का? हा, त्यानं नाही म्हणेल आहे ना पहिलेच तो. आई बाबांना रिपोर्ट द्यायला नाही सांगितलं ना पोलिसात, आपण रिपोर्ट देणारच नाही आहे पोलिसात. रिपोर्ट नाही देशील तर मग काय करतो बाई? का त्या बाईला घरात जाऊन वळून आणतं काय? हा, तिला तर घरात जाऊन आता मी आणतो वळून, पण आता काय करतो, तो सासऱ्याच्या मला मुखारा लागून राहिला, नाही तर तिले अशी तर मी झोडपत आणतो घराच्या बाहेर, जरा गावातून धिंड काढतो तिची. मी का कमी हाव का? अरे तिले काय समजते ते? पण आता काय करू, माय हात बांधले ना तो सासऱ्यानं. काहीच नाही करावं लागत, थोडा लागत नाही, मारा लागत नाही, बोला लागत नाही, त्याचं नावही घ्या लागत नाही आपल्याला, सगळं तेच करतील. तेले फक्त मी सांगितलेल्या प्लॅननुसार तुम्ही वागा आणि तेले भेव दाखवा. अहो लय अज्जत बुड्याची बाई आहे ती, तुला काय माहित आहे? तुला माहित आहे का? मला माहित आहे, लय भांड कुदळ एक नंबरची चोट्टी आहे ना माहिती. इतकी चोट्टी अशी मा घरात येऊन मा दुकानात येऊन चोरी केली. हा हो मा घरचं खाऊन मोठी झाली असं म्हण. हा, हमेशा तिले भाजी देऊ दे, कोणवर देऊ दे, काय नाही देत मी तिले. हा, असं वाटते जाऊ दे माय, आपल्याच वाड्यातली वय. अव काय लय दूरची नाही ना, आपल्या घरातलं घर आहे तिने, चुलत बुड्याची सून वय ना. असं करावं का तिनं? म्हणून तर तुझे सासरे दबले, म्हणतात जाऊ दे काय करतं, शेवटी आपल्या हाय ना वाड्यातलीच, म्हणून ते मुके राहून राहिले. मला तर माहित झालं आवाज असं वाटत जाऊ तिच्या दोन झिटाच लोसाव नुसतं. काहीच नाही करावं लागत आई, शांत राहा. ती बाई आली ना आपल्या घरी तसं दाखवूच नका की आपल्याला माहिती आहे. तुम्ही अजिबातही दाखवू नका की तुम्हाला माहिती आहे ते तिने चोरी केली, तिला आपण बरोबर सांगू. काय सांगा माय, अन उगाच काय झालं ना तो सासरे बाई तुला तुम्हाला काही म्हणतील नाही, देवकी बाई तुम्हाला तुमचा भाऊ काही म्हणणार नाही, हा योगिताली काही म्हणणार नाही, सुनाय जाऊ दे मुकी राहील माई जीन माय हचलपट्टी. आवरात नाही मुकी राय, बरोबर आहे त्या सुनेचं. <laughs> योगिता खर कर मी हा तुळसाबाई तुम्ही तू मुकी राय, तिनं सांगलं ना तुळसाबाई कोण आहे. हा, मला लोकांचं मन ओळखता येते, मी बरोबर त्याच्या डोळ्यात पाहिलं की त्याच्या मनात काय चालू आहे वयक्तो, शिक्षण आहे मला त्याचं. तुझ्या मनात काय चालू आहे ते बी वयक्तो मी आता.
<laughs> जमलं जमलं मावशी जमलं.
वा माई मावशी आहे ना ते, तिला काय नाही जमत.
वय वाले रत्ने. आणि हे पोरगी माहिती आहे का कोण आहे? जासूशीचं शिक्षण घेऊन आली हे. CIDच्या टीमीत होती का बाई तू? हो. <laughs> असं सांगायचं, नाहीतरी त्यांना कुठं कळते की काय आहे, माहिती आहे ना मी शिकलेली आहे, खूप शिकलेली आहे, एवढंच आहे ना. त्यांना असं सांगायचं की त्याच्यात ते जासू CIDच्या टीममध्ये सुद्धा होती. माझी खूप दूर दूरपर्यंत ओळखी आहेत आणि मी अचानकच असे बरोबर पोलीस बिना पोलिसांचे कपडे घालता माझ्यासोबत येतील आणि चोर पकडवतील, असं ते भेव दाखवायचा.
मावशी जमीन ना सगळं.
आता CIDच्या टीमीतली सून असल्यावर आणि माझ्याजवळ अंतर्यामी शक्ती असल्यावर काय नाही जमीन जमलं. तुळसा बहिणी बरोबर मुद्दे टाइमले आल्या तुम्ही. आता योगिताले सोबती बरोबर होते ते काय तुम्हाला जास्त काही तिला काय माई जशी आता लय दिसाची वय काय. आता तुमचं बरोबर गावात आम्ही बम करून टाकतो की तुळसाबाईच्या जवळ अशी शक्ती आहे की त्या लोकांच्या मनातलं वैयक्तात. आणि बाई राजूची बायको CIDच्या टीमीत होती ना माय बाई, CIDची बाई आहे ना ते चोरायला काय अशी पाहिल्या पाहिल्या वैयक्ते अशी आता सूर्यकांती दनानी ना मग समजीन तिले. नाटक आता ठरल्यासारखं भारलं ना की चोर काय हो रत्नी काय रत्नीचा बाप आणून देते साळ्या. <laughs> आणि रमेश मुका आम्ही काय रिपोर्ट दिला? आम्ही रिपोर्ट दिलाच नाही. बरं बाई काय करता तुम्ही? हा तुमच्या मांग मांग फक्त एवढं म्हणतो बाय बाई, तुम्ही समजे जण निष्ठून जासान आणि मीच पकडल्या जाईन, तो माणूस मुलीच हे करीन बाई. आता सांगतो बाई योगिता, तो सासऱ्यानं नाही म्हणेलाय माय. आई तुम्ही घाबरू नका, बाबानं आपल्याला रिपोर्ट द्यायचा नाही सांगितलं ना, आपण रिपोर्ट देणारच नाहीये, आपण पोलिसांना आणणारच नाही, फक्त सांगणार आहे असं की आम्ही दिलाय रिपोर्ट, CIDची टीम येणार आहे, हे सगळं आपण फक्त चित्र तयार करणार आहे. ती बाई आल्यावर मग ती ती तिला आणावं कोणा आता आपल्या घरी छोट्या भकाची तिला येऊ देत नाही मी दारात.
आई तू चुप राह, इतके दिवस दिली ना तिला वाटगं बरं भाजी, आता येऊ दे तिला एक दोन खेप आपल्या घरी. बरोबर ती मी आली की तुम्हाला इशारा करतो, मी सांगतो तिला बोलव, तुम्हाला इशारा करतो, तुम्ही इकडे गोष्टी सुरू करा. हा असं दाखवूच नका, तुम्हाला माहित आहे म्हणून असं दाखवायचं नाही, नाही तर आई देशील तिला शिव्या, सगळ्या प्लॅनवर पाणी फिरवशील.
नाही मुकी राय बाजूले वय. CIDतली मॅडम फॉलो मी. हो मावशी.
हा ना म्हटलं आता 8-10 दिवस राडा साजरा मुक्कामी जाची घाई नका करू.
<laughs> हो 8-10 दिवसाचं काही बोला नाही करत मी, पण पाहिन घरून फोन येलो तसा का आता कोणाचा फोन येते लागले बाबा त्याच्या कामात ते. बरं केलं ना जी, हा बरं केलं ना मॅ?
हा बरं केलं बाई, मग काय तर द्यायचं त्याच्या हवाली केलं, जाय तिकडे तुम्ही निस खायचे उगाच मग. हा आजही देणं सकाळी देणं, बरं ते भाऊ भाऊ साजरा आहे ना. हा
हो साजरा आहे आता लाईन्याचं पाय ना बापा त्याचं लग्नाचं. हा आता येईल म्हटलं त्याचं लग्न व्हायला करा एकात पण ते कायचे. हा या मोठे वाटे की जसं काही काय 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 त्याचं लग्न होते की नाही आता काय म्हणा बापा, भाऊ भाऊ वैरी म्हणतात ते काय खोटा आहे का? हा माझी फक्त लाईनात अटकला आता. हा
काय नाही, काय गोर नाही तस काय, जाऊ द्या ना. मग त्याचं काय तर काय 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 आहे का पोरगी काय पाहू ना आता, पाहू, टेन्शन नका घेऊ तुम्ही. अन जाऊ द्या, जे झालं ते चांगलं म्हणा. दुसरं काय म्हणू शकता आता? त्यांनी थांबा लागत होतं लहान भावाचं लग्न झाल्यावर, मग एका परी वाला वाला व्हा लागत होतं, पण ते आता कसं आहे, जाऊ द्या, जे झालं ते झालं.
तेच ना बापा, असं आहे माझा. आपण म्हणसान काय तर मग मोठे म्हणतात की माई मोठी सून तर डायरेक्ट म्हणे त्याच्या तोंडावर म्हणे, नाही झालं त्याचं लग्न तर का आम्ही राव का म्हणे. आज काय म्हणता आता सांगा, आता त्याच्या मनाला खराब नशीन वाटलं का? पण आता काय करता, बाया बोलताना विचार नाही करत ना बापा, ठसकन बोलतात. हा आणि काहीच नाही, मग मोठा पोरगा उभा होता साजरा, पण असं नाही म्हटलं त्यानं बायकोला, उलट खिकी खिकी हशी बेसरम तोंडाचा, लाज नाही वाटत त्याले. हा काय म्हणावं आता, आता काय आता बरंच बरं आहे बापा, तुम्हाला सांगतो बरंच बरं आहे. बाया माणसाच्या पुढे बोलतात असं आहे. मुकच राहायला लागते आपल्याला, मोठं मोठं पाहा लागते आणि बेसरमासारखं ऐका लागते. लायना चालला गेला मग तर तू, आणि मोठा काय नाही खिकी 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 करत तोही चालला गेला. काय म्हणता आता, आपलेच दोन दात. हा परका असता कोणी तर दिलीच ती हानचट्टी थानून, पण आपलेच होटन आपलेच दात, काय बोलता कोणाले.
जाऊ द्या, काय डोकसे नाहीत बायली. <laughs> असं तर म्हणू नाही सुनवारी आहे, पण नाही, डोकसेच नाहीत असं बोलू नये, त्याला खराब नाही वाटत काय? आता आता पोरीचं तसंच व्हायला बा, लय पोरं राहिले म्हटलं पाय तुझा बाई, आमच्या गावात बी 7-8 पोरं लग्नाचे राहिलात. काय सांगू तुम्हाला, पोरीच नाहीत ना बा. अन आहेत की नाही तर बापाच्या अशा डिमांड वाढल्या पोरीच्या, वावरही पाहिजे, नोकरीही पाहिजे, ढमकही पाहिजे, टमकर बा एका दमान इतकं भेटत असते का? हा असं म्हणजे आता ते बरंच बरं आहे ते पोरीचं मार्केटला झालं ना आता, त्याच्यानं तसं काही हे नाही. आपल्याकडे काय आहे, निर्व्यसनी आहे, साजरा आहे, मेहनती पोरगा आहे, हा आणि 4 एकर वावरी आहे त्याच्या या हिशावर, मग अजून काय पाहिजे? भेटेन त्याला चांगली पोरगी, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
हो बापा, निरेसनी पोरगा आहे मा पोरग, उपास तापास समद करते म्हटलं, असं पोरग शोधून भेटणार नाही. पण आजकाल कसं आहे, लफंडाराचे लग्न होतात आणि सज्जन तसे राहतात, असं काळ आला बापा.
बरं मी येतो. हा थांबा मग आता येतोच मी.
हो बापा, या.
येतो बा म्हटलं.
हो हो, पाहिजा ना, जमलं तर चालले जे खालेच राहता. हा का मग हिवाच शटर गिटर नाही द्यायला, मी संग काही देऊ का संग?
हे काही नाही पाहिजे, जमलं तर मी चाललाच येतो, नाही झालं तर मग राहा लागेल, ते नाही पाहिजे माझं बाई. बरं येतो मी. हा बाबा चालले का? हो रे गड्या. <laughs> चल पाहिजो काय? हो बाबा.
हा गेले का पाय ना.
हो गेले. हो प्लॅन सुरू आता. कुठे गेली योगिता, काय करू राहिली तुझी मावशी?
मी तयार हाव. ते योगिता तिचे भांडे घासून राहिली, भांडे कुंडे राहिले तिचे, काही करून राहिली धंदा. जा ना तू तिला बोलावून जा. कसं बोलावशील बरं, असं नको म्हणून मायनं बोलावलं काय म्हणशील? नाही तुझा बाई, मी तिला काल सांगलं होतं, म्हणलं एका डब्यात कोणवर होते म्हणलं पडेल ते दिसले म्हणलं, आता तुला लागत असतील तर न्यायला येजो. हा असं मी तिला म्हणलं होतं. हे बाय राजू, तिला म्हणा काकी तुला आईनं बोलावलं, तिला किती लाईट लागतेस की ना कोनोरासाठीच बोलावलं म्हणून. हा मग इकडे बरोबर आम्ही सुरू करतो. बरं केलं रत्ने, हा बरं केलं. म्हणा चलवा दिले कितकली दाय कनोर, किती खेप म्हटलं कनोर मागेले आली, कनोर नसली की दाय देत जा म्हणलं मी तिले. हा अन असं केलं तिनं मा घरी चोरी केली. हा आता ये ना म्हणा दाखवतो नाता पुळाले आग लावीन तर नावाची रत्नी नाही.
आई तुला काय म्हटलं, असं माहित नाही पडू द्यायचं की तुला माहित आहे, नाही तर बशीन तिला शिव्या देत.
हो रत्नी, मुकाट्यानं राहायचो तशी चोपण तिला चांगली. आता तिला साजरा आता ते योगितानं म्हटलं तसंच करू ना बरोबर. राजू, पाहुणेला फोन केला का?
हो हो, लावला पाहुणेला फोन लावला. ते येतात, सकाळी येतात ते. त्याची बहीण येईल आहे तर बहिणीला नेऊन देतात आणि तिकडे तिकडून इकडे येतात. आणि ते म्हटलं ते मंगेश बापू येतात संग हा, आणि त्याच्या संगचाच त्याचाच एक दोस्त आहे, त्याला आणतात.
चालेल ना, चालते ना. हा, जा तुझे बोलावून जाय.
हो, मी जातो, तुम्ही बसा मुकाट्या ना, बरोबर जसं चालू आहे तसंच.
जाय दे, देवकी बाईला आवाज दे जाय. देवकी बाई झालं नाही का? गेला म्हणलं राजू तिला भला आले. ये ना ये ना, मी तर तयारच आहो जाय का लाकूड घेऊन तिच्या मुसकांडा खाण्याले. मी हाव तयार, लागा तुम्ही तुमच्या कामाले. हो माय, मी जातो अंदर. देवकी बाई, मला अंदरून आवाज द्यायचा हा. इथं झालं की नाही योगिता? तसं म्हणलं तसं बरोबर येतो बाहेर. हा, राहिला धंदा तर करतो तू. हो हो, माझा झालाय, मी इथंच आहे बरोबर उभी. फोन घेऊन आहे माझ्या हातात, तुम्ही नका टेन्शन घेऊ. हो हा, अरे राजू, तो आहे ना मले कोणावर द्यायचे म्हणले होते. हो, बली रत्नीचा सभालाय साजरा आहे तर म्हणलं म्हणून आवाज दिला असेल म्हणले. बाकी काय? बाकी तुझा बाबा कुठे गेले रे आता? आले आले आले. हो ना रत्नी, बाई बाई लहान झाली बाई योगिताची. जसं कसं स्पष्ट स्पष्ट सांगलं नाही माय. C I D होती का ते? कोण होतं माय बाई C I D? <laughs> पोलिसात का? अमाय या कोण नाही, सूर्यकांत बाई आहे. अहो देवकी बाई, तुम्हाला सांग काय करा माय, आता लग्नात एवढं मोठं तर सांगितलं माय बाई पोरगी C I D आहे, किती मोठा पगार होता तिले तर मग. कोणाची पोरगी होती ती? सांग काय करा माय, वराती मागते गोळे का? तुमच्या डोक्यात किडे पडले का? तुम्हाला माहितच नाही काय? माय राजूची बायको योगिता काही दिवस तिनं C I D काम केलं म्हणतात ना, पोलिसाच्या ओदरले नसतात का C I D? असं का माय बाई व हो का? का व? म्हणून तर आम्हाला काही टेन्शन नाही सूर्यकांताबाई. एवढी चोरी झाली आमच्या दुकानात, पण आमच्या तोंडावर तुम्हाला शिकवण तरी दिसते का? आ? राजूचे बाबा म्हणूनच ना म्हणत पोलिसात रिपोर्ट द्यायचा नाही. काऊन तिला माहित आहे ना C I D आपल्या घरी, आणि काले पोलिसात रिपोर्ट द्या, म्हणून आम्ही पोलिसात रिपोर्ट नाही दिला म्हटलं. सूर्यकांताबाई, आमची सूनच तपास लावून राहिली. म्हणजे रमेश भाऊन तर पोलिसात रिपोर्ट द्यायचा नाही म्हणलं ना माय बाई. त्याचं म्हणणं आहे एवढं काय मोठी चोरी झाली, एवढं काय माय पोलिसन गिलीस आणा लागतात. C I Dचं काय काम? C I D म्हणजे तीच नाव ते टीव्हीत दाखवतात माय बाई. ते एवढे मोठे लोक येतात, ते गाडीची गाडी पोलिसाचे बदलले असतात. कुत्रही असते त्याच्या संग, असं कुत्र सुंगते की नाही चांगले लचकेच तोडते चोराचे. आ कुत्रे असते का? म्हणजे तुम्ही मग पोलिसात रिपोर्ट नाही दिला तर मग योगिताले सोपते का? नाही म्हणना तिले माय, सासरे नाही म्हणतेत ना तिचे, तर रमेश एवढे नाही म्हणून राहिले ना ते एवढे काय माय बाई. चोरानं का असं काय इस्टेट लुटली का माय तुमची? हा, आम्ही बी तेच म्हटलं योगिताले, म्हटलं आपल्या काय व समुद्रातला एक थेंब नेला कोण्या दलिंदरानं नाही दलिंदरीनं तर का आपलं काय होणं होणार आहे हो म्हटलं. पण ते म्हणते त्या दलिंदरीले सोडायचं नाही, अजिबात सोडायचं नाही म्हणते. तिच्या झिट्या धरून चार चौकात तिले हे करायचं म्हणते. ते जे कुत्रा आहे ना C I Dचं, ते त्याच्या मागं लावणार आहे ते. तुम्ही का आले भेटा सूर्यकांताबाई? बसा तुम्ही, तुमच्यासाठी मी कनोर काढून ठेवले साजरे, असे बारीक नाहीत बरं, जाळेवाले कनोर आहेत. बसा, मी आणतो.
हा हा हो, तेच म्हटलं ते. हो, नाही नाही नाही, लागेलच लागेलच. हो, ते सोबतच घेऊन या ना तुम्ही. हो, बघा ना. अरे बापरे, म्हणजे पिसाळलाय का बाई ग? हो का? नाही नाही नाही, थोडं कंट्रोल कराल त्याला, कारण कसं आमच्या गावातलं निष्पाप लोकांना काही केलं नाही पाहिजे, नाही का? अच्छा का? हो हो, त्याला शिक्षण असतेच. हो हो हो, माहिती आहे माहिती आहे. हो, वा, ते काय नवीन आहे, माहिती आहे मला. ते फक्त चोरालाच पकडते आणि बरोबर ते चोरालाच त्याला काय करायचं आहे ते करते. अच्छा, म्हणजे फुल ट्रेनिंग दिलं का तुम्ही? म्हणजे चोरांनी जर मान्य नाही केलं तर डायरेक्ट त्याला ओरबडूनच काढते काय? चालते चालते, आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. नाही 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 नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. पोलीस वगैरे सगळं मॅनेज करते मी इकडे. हो हो, पोलिसाला चोरांना त्या कुत्र्यानी ओरबडून फाळून खाल्लं तरी कोणी काही म्हणणार नाही. आता माय कोणासंग बोलून राहिली हे? चोराले का फाळून खाते का ते कुत्रं? काय सूर्यकांता वहिनी, कुत्रा कधी फाळून खात असते का? ते फक्त असे लचके तोडते. अव माय बाई, साधं कुत्रं डसलं तर 14 इंजेक्शन घ्यायला लागतात. ते तर CIDचं कुत्रं बाई माय बाई, ते पिसाळलेलं आहे म्हणते. ऐकलं ना तुम्ही? ते बोलून राहिले फोनवर, मोठ्या साहेबासंग बोलून राहिले ते डायरेक्ट दिल्लीच्या साहेबासंग. मग मासुनीचे हात लय लंबे आहेत माय बाई, आम्हाला सवाय बाई असं माहित नव्हतं एवढं. तर आता तिनं म्हटलं म्हणे आपल्या दुकानात चोरी करायची हिंमत केली कोणा म्हणे, आता तर म्हणे त्याला सोडतच नाही म्हणे. ते स्पेशल कुत्रं बोलावून राहिले, ते जे पिसाळलेलं आहे, त्याचं प्युअर ट्रेनिंग दिलं आहे म्हणते. हो, ते चोराला सोडतच नाही हो म्हणल्याशिवाय. आणि चोरांचं नानगुण नानगुण केलं ना तर ततीच खात्मा करते म्हणे त्यासाठी. तत्तीस केस आणि तत्तीस रफा चप्पर डायरेक्ट चोर बदर. म्हणजे सुनावणी ते हो नाही म्हणणं ते जबान ते काहीच नाही, काहीच विषयच नाही त्याचा.
काय झालं?
बापा राजू, ते बायको CIDत होती म्हणतात. मापा तिने ते स्पेशल चोराची पोलिसाची काय ते चोर गाय काय माहिती कुत्रं बोलावलं म्हणतात. तो बाबा नाही म्हणे ना, तो बाबाचं ऐक ना बापा. हा.
हो काकू, मी बाबाचं ऐकूनच राहिलो. मा बाबानं पोलिसात रिपोर्ट द्यायचं नाही सांगितलं तर मग आम्ही पोलिसात रिपोर्ट देऊनच नाही राहिलो. पण तू काऊन एवढी टेन्शन घेऊन राहिली? तू काय ना तू तोंड असं पडलं डायरेक्ट घामाझुकीलच झाली. <laughs> काय झालं म्हणजे तुला काय टेन्शन घ्या? ते चोर पाहत बशीन. हा, तू नको टेन्शन घेऊ. आई दे ना काकूले ते कोणावर काढले होते तुझ्या ते दे ना. आणि चहा ठेव ना काकूले. ते मग आम्ही क्रीमचं बिस्किट आणलं की नाही ते दे काकूले.
आणि त्यातले काही दोन चार बिस्किट ठेवजो बसा काय त्या कुत्र्याले. कुत्र्याला तर लय आवडतात म्हणतात बिस्किट. क्रीमचं बिस्किट ठेवजो माय बाई. ते तर CIDचं आहे माय स्पेशल ट्रेनिंग वालं, त्याला तर मी म्हणतो बंद पाकिटच लागीन बाई. मावशी, तुम्ही तुमचं व्यवस्थित चालू आहे? ठीक आहे. हो, आपण असं बोलूनच घेऊ सर्वांना आणि तुम्ही पण थोडीशी मदत कराल म्हणजे कसं आम्हाला केसचा आणि हेपर्यंत कसं सोपं जाईल थोडं. हो हो, चालते चालते. मावशी कोण आहे माई मावशी? अहो माय बाई सूर्यकांताबाई, ते शिटूची मावशी तुळसाबाई बाई, त्याच्याजवळ अलग शक्ती आहे म्हणतात बाई. ते माणसाचं तोंड पाहिल्या पाहिल्या वैयक्तात त्याच्या मनात काय चालू आहे तो. तुळसाबाईच्या मला माहित आहे ना, इतक्या खेपटेनं मला असं रंगे हात पकडलो. मी बोलू ना बाई, तरी बी मनातलं ओळखत जात जात. मला आज कळलं माय तुळसाबाई जवळ ते शक्ती आहे ना माय. अहो त्या डोळ्यात डोळे टाकतात आणि आपल्या डोक्यात काय चालू आहे ते ओळखतात. आता त्या दोघी मिळून ते चोराचा तपासच लावतात. मैसून CIDत आहे आणि तुळसाबाई जवळ बाई हे अलगच शक्ती आहे माय बाई. तुम्ही नका भिऊ, बसा तुम्ही, मी चहा ठेवतो तुमच्यासाठी. सूर्यकांती फसली तू आता. काय माय बाई, ही कोणती शक्ती? काळा जादू तर नाही काही माया तुळशी जोड? माय बाई, मा डोळ्यात डोळे टाकीन काही, मा डोळ्यात डोळे टाकीन वैकीन काय? तुळशी तुळशी चालली जाय तू लवकर.
कुठे चालली काकू? हं, बस बस बस, चहा ठेवते ना, क्रीमचं बिस्किट देतो तुला. ते कोणावर राहिले न्यायचे बाई?
नव्हते पाहिजे मला काही, नव्हतेच पाहिजे. असं कसं? मा डोळ्यात गेलं बाई काहीतरी, कचरं कचरच गेलं जी मा डोळ्यात. अमाय वहिनी, सूर्यकांता वहिनी, जशा वदर पाहना तुळसा बाई, फुक मारा बरं त्याच्या डोळ्यात कचरं गेलं. सूर्यकांता वहिनी, पाहू द्या बरं, उघडा बरं डोळे, फुक मार तुम्ही. कचरं गेलं का माय? तरी तर काही हवेची झुळूकही नाही आली, कसं कचरं गेलं हो? नाही नाही नाही, मी घरी जाऊन डोळे धुतो ना. माई मा डोळ्यात पाहिन कधी कुठे फसली हो माई मी. माहिती आता 12 साड्या मला काही पुरत नाहीत बाई. आता आता ते काबरलं कुत्रं येते की काय, हे तुळशी मा डोळ्यात पाहते माय बाई व. हो, हॅलो, हा हो, उद्या लवकर आले पाहिजे. हो हो, उद्या सकाळी चालते चालते, 9 वाजेपर्यंत. हो हो हा. मला आता गाव सोडूनच जावं लागेल. उद्याचा कोणी येते CID ची टीम गावात. माय बाई ते कुत्र, माय मी गावाच्या बाहेरच्या बाहेर निघतच नाही. आवा आवा आता माय बाई, अरे अरे अरे, ते पायी पाय आली का सूर्यकांता वहिनी? ओ my बाई, ओ बाई, ओ my, कोणावर तर न्या तुम्ही काऊन पै आले? अ डोळ्यात फुकत मारू द्या.